नमस्कार. आपण ऐकत आहात काही असं काही तसं. आपण ऐकत आहोत डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी खलील जिब्रानच्या द प्रॉफेट या पुस्तकाचा केलेला भावानुवाद. ह्या भावानुवादाचं नाव आहे प्रेषित संदेश. मागच्या वेळेला आपण पाहिलं की कडेवर मूल असलेली एक स्त्री त्याला म्हणली, मुलांबद्दल काही सांग ना. तर ते आता आपण ऐकणार आहोत. कडेवर मूल असलेली एक स्त्री त्याला म्हणाली, मुलांबद्दल काही सांग ना. तो म्हणाला, तुमची मुलं ही तुमची नसतातच मुळी. जीवनाची जी सातत्याची आस असते तिची ही अपत्य. ती तुमच्यातून येतात पण तुमची नसतात. ती तुमच्याबरोबर राहत असली तरी त्यांच्यावर तुमचं स्वामित्व नसतं. तुम्ही त्यांना तुमचं प्रेम द्या, पण त्यांना तुमचे विचार नका देऊ, कारण त्यांना त्यांचे विचार असतात. तुम्ही त्यांच्या शरीरांना आसरा द्याल, त्यांच्या आत्म्यांना नाही, कारण ते आत्मे भविष्याच्या घरात राहतात. तिथे तुम्हीच काय, तुमची स्वप्न देखील पोचू शकत नाहीत. तुम्ही त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न अवश्य करा, पण त्यांना तुमच्यासारखं बनवण्याचा आग्रह नका धरू, कारण जीवन भूतकाळात अडकून पडत नाही, ते पुढेच जात असतं. तुम्ही आहात धनुष्य, ज्यातून तुमची मुलं जिवंत बाणांसारखी पुढे झेपावतात. हाती धनुष्य घेतलेला तो दूरवरचं लक्ष पाहतो, आपल्या शक्तीने तो तुम्हाला वाकवतो, कारण त्याचे बाण गतीने आणि दूरवर जायचे असतात. असं त्या धनुर्धराच्या हातचं धनुष्य होऊन वागताना तुम्ही धन्यता माना, कारण त्याचं जसं त्या गतिमान बाणावर प्रेम आहे तसंच ह्या स्थिर धनुष्यावर देखील आहे. एक ऐश्वर्यवान पुरुष त्याला म्हणाला, दानाविषयी काही सांग ना. तो म्हणाला, तुमच्या संपत्तीपैकी तुम्ही कुणाला काही दिलत तर ते फार थोडं झालं. तुम्ही जेव्हा स्वतःलाच देता ते खरं देणं. तुमची संपत्ती म्हणजे तरी काय? भविष्य काळात अमुक एका गोष्टीची आपल्याला गरज लागेल अशा काळजीने तुम्ही जमवून ठेवलेल्या गोष्टी. एक कुत्रा तीर्थस्थळी निघालेल्या प्रवाशांसोबत होता. उद्यासाठी म्हणून तो वाळूच्या ढिगाखाली हडकं लपवून ठेवीत असे. आता वाळवंटात त्याच्या ह्या दौलतीचा माग कसा काढणार?
तसंच आपण साठवलेल्या गोष्टींचं असतं. जिला आपण भविष्य काळातली गरज म्हणतो ती खरोखर आजचीच गरज होऊन बसलेली नसते का? तुमची विहीर भरलेली आहे आणि उद्याच्या तहानेची तुम्ही काळजी करता. ती उद्याची तहान कधी न संपणारीच नव्हे का? काही लोक असे असतात की त्यांच्याकडे खूप असतं, त्यातलं थोडंसंच ते देतात. शिवाय त्यांना श्रेयाची अपेक्षा असते. ती लपलेली अपेक्षा त्यांच्या दानाला मलिनता आणते, उणेपण आणते. काही जणांकडे थोडंसंच असतं, पण ते सगळंच्या सगळं देऊन टाकतात. या लोकांचा जीवनावर, जीवनाच्या समृद्धतेवर विश्वास असतो, त्यामुळे त्यांचं कोठार कधी रितं होत नाही. त्यांना देण्यात आनंद असतो आणि तो आनंद हाच त्यांचा लाभ असतो. आणखी काही त्यांना नको असतं. काही लोकांना देताना दुःख होतं, पण ते दुःख त्यांची शुद्धी करतं. आणि काही भाग्यवंत असे असतात की त्यांना देताना कसलेही क्लेश होत नाहीत. त्यांना आनंदाची सुद्धा अपेक्षा नसते आणि आपण देतो म्हणजे काही सत्कृत्य करतो याची जाणीव देखील त्यांना नसते. फुलांनी बहरलेल्या दरीनी आकाश सुगंधी श्वासांनी भरून टाकावं तसं असतं त्यांचं देणं. अशांच्या हातांमधून ईश्वरच आपलं मनोगत व्यक्त करत असतो. त्यांच्या डोळ्यांमधून ईश्वरच करुणामय स्मिताची बरसात या जगावर करत असतो. कोणी मागितल्यावर द्यावं हे तर चांगलंच, पण समजून न मागताच देणं अधिक चांगलं. देणाऱ्याचे खुले हात घेणाऱ्याला शोधत असतात आणि तो भेटला की जो आनंद होतो तो प्रत्यक्ष देण्याहून अधिक असतो. देण्याबाबत अडचण का वाटते? तुमच्या जवळचं सर्वच एक ना एक दिवस कोणाला तरी दिलं जाणार आहे, मग आजच का नाही? म्हणून आत्ताच द्या. देण्याचा ऋतू स्वतःच अनुभवा. ते सुख तुमच्या वारसांसाठी राखून ठेवू नका. आपण नेहमी म्हणतो की मी देईन, पण योग्य व्यक्तीलाच. तुमच्या रानातले वृक्ष तर असं म्हणत नाहीत, त्यांची फळं सर्वांसाठी असतात. तुमचं गोधन तर असं म्हणत नाही, ते मधुर अमृत सर्वांसाठी असतं. ते देतात कारण ते जाणतात की देणं हेच जीवन, साठवणं हा मृत्यू, विनाश. ज्याला देवानी दिवस रात्रीचं अनमोल आयुष्य दिलं तो काय तुमच्या दानाला पात्र नसेल? ज्याला जीवनाच्या सागरातून जलपान करण्याला योग्य ठरवलं गेलं तो तुमच्या चिमुकल्या झऱ्यातून पेलाभर पाणी प्यायला अपात्र कसा ठरेल? आणि दिलेलं धैर्यपूर्वक विश्वासाने स्वीकारण्याहून आणखी महानता कोणती असेल?
लोकांनी आपलं हृदय मोकळं करावं, अभिमानाचा पडदा सारून तुमच्याकडे यावं आणि तुम्हाला त्यांची नग्नता पाहू द्यावी, त्यांचा अनावृत्त अभिमान पाहू द्यावा, असे तुम्ही आहात तरी कोण? म्हणून प्रथम आपण दान करण्याच्या योग्यतेचे आहोत का ते पहा. दानासाठी देवाने साधन म्हणून आपला उपयोग करावा अशा योग्यतेचे आपण आहोत का ते पहा. वास्तविक जीवनच जीवनाला दान देत असतं. तुम्ही असता केवळ साक्षी. आणि घेणाऱ्यांनो, आपण सर्वच घेणारे आहोत. कृतज्ञतेच्या भाराने वाकू नका, नाहीतर तो भार तुम्हाला आणि देणाऱ्याला सुद्धा पेलावा लागेल. उलट देणाऱ्याच्या भेटीला जणू पंख फुटलेत असं समजून देणाऱ्याबरोबर उंचावर जा. ऋणाची फार जाणीव असणं हे देणाऱ्याच्या दातृत्वाबद्दल शंका घेण्यासारखं असतं. उदार हृदया वसुंधरा त्याची आई आहे, सर्वदाता ईश्वर त्याचा पिता आहे. खाद्यपेयाची विक्री करणारा, धर्मशाळा चालवणारा एक वृद्ध म्हणाला, खाण्यापिण्याबद्दल तुझे काय विचार आहेत? तो म्हणाला, प्रकाश पिऊन वाढणाऱ्या रोपासारखं तुम्हाला जगता आलं असतं, मातीचा गंध पिऊन वाढता आलं असतं तर किती चांगलं झालं असतं. पण जगण्यासाठी तुम्हाला हिंसा करावी लागते. जे दूध बछड्यासाठी असतं ते तुम्हाला प्यावं लागतं. पण मग असं करण्यात पूजनाचा भाव ठेवा. मनुष्यात जे शुद्ध तर आणि अधिक अनागस आहे त्यांच्या रक्षणासाठी रानातलं जे शुद्ध अनागस आहे त्याचा हवी अर्पण करा. जर पशुमांस सेवन करण्याची वेळ आली तर त्या पशुला म्हणा, ज्या शक्तीने तुला माझं खाद्य बनवलं त्याच शक्तीने मीही कुणाचं खाद्य बनलो आहे. माझाही स्वाहाकार अटळ आहे. ज्या नियमाने तू माझ्या हाती आलास त्याच नियमाने मी त्याहून शक्तिशाली हातांमध्ये जाणार आहे. तुझं रक्त आणि माझं रक्त हे दुसरं तिसरं काही नसून स्वर्गीय वृक्षाचा जीवनरस आहे. एखादं सफरचंद तुम्ही दाताखालती घेता तेव्हा म्हणा, तुझी बीज माझ्या शरीरात राहतील, तुझ्या भविष्यातले बहर माझ्या हृदयात फुलतील, तुझा सुगंध हा माझा श्वास बनेल आणि सर्व ऋतूंमध्ये आपण मिळून आनंद घेऊ. शरद ऋतूत द्राक्ष बागेतून द्राक्ष आणायला तुम्ही जाल, त्या द्राक्षांचा तुम्ही द्राक्ष रस कराल. त्यावेळी तुम्ही स्वतःशी म्हणा, मी सुद्धा एक द्राक्षवन आहे. माझी फळं रस करण्यासाठी उचलली जातील. त्यातून तयार होणारी नवी द्राक्ष मदिरा जुन्या मदिरा पात्रांमध्ये साठवली जाईल. हिवाळ्यात जेव्हा तुम्ही द्राक्ष मदिरा बाहेर काढाल तेव्हा प्रत्येक चषकासोबत तुमचं हृदय गाणं गाऊ दे. प्रत्येक शरदाची स्मृती त्या गाण्यात असू दे. द्राक्षभाराने लवलेल्या द्राक्ष बागांची आणि द्राक्षांचा रस काढणाऱ्या त्या यंत्रचक्राचीही. एक शेतकरी म्हणाला, कामासंबंधी तू काही सांगावंस. तो उत्तरला, पृथ्वी आणि पृथ्वीचा आत्मा यांच्या गतीशी आपली गती मिळवून घ्यावी म्हणून आपण काम करतो. आळशीपणा करणं म्हणजे ऋतूंच्या गतीला परकं होणं. जीवनाची भव्य यात्रा आनंदाने अनंताला समर्पण होण्यासाठी चालली आहे. तिच्यातून काढता पाय घेणं. तुम्ही जेव्हा काम करत असता तेव्हा तुम्ही जणू बासरी होता. घटिकांची कुजबूज तिच्या हृदयातून संगीत होऊन अवतरते. सारं विश्व संगीताच्या ह्या स्वरमेळात दंग असताना नुसता मुका वेळूचा तुकडा होऊन राहणं कुणाला बरं आवडेल? तुमच्या कानी कपाळी हे सांगितलं गेलंय की काम हा शाप आहे, श्रम हे दुर्दैव आहे. पण मी तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा धरित्रीच्या दूरस्थ स्वप्नाची पूर्तता करत असता. हे स्वप्न जन्माला आलं तेव्हाच तुमची त्यातली भूमिका निश्चित झाली होती. श्रम करणं म्हणजेच खरं जीवनावर प्रेम करणं. अशा प्रकारे श्रम करण्यातून जीवनावर प्रेम करत गेलात की जीवनाच्या अगदी खोलवरच्या रहस्याच्या तुम्ही निकट जाता. पण दुःखाच्या भरात तुम्ही जन्म हेच मोठं संकट मानू लागलात आणि निर्वाहासाठी काम करावं लागणं हे तुमचं दुर्दैव समजू लागलात तर नीट समजून घ्या की तुमच्या निढळावरच्या घामातच साऱ्या आपत्ती पुसून टाकण्याची शक्ती आहे. कोणा दमल्या भागलेल्या माणसाने म्हटलं की जीवन म्हणजे अंधार यात्रा आहे. एका दमल्या भागल्या क्षणी तुम्हालाही ते खरं वाटलं. मीही म्हणतो की अंतर्यामी जर एक आस उर्मी नसेल तर आयुष्य ही अंधार यात्राच आहे. जर ज्ञानाचा प्रकाश नसेल तर सर्व आस उर्मी देखील अंध आहेत. आणि कर्माचं तप नसेल तर सारं ज्ञान व्यर्थ पोकळ आहे. कर्मात प्रेम नसेल तर सर्व कर्म देखील वृथा आहे. कर्म जर प्रेमाने केलं तर तुमचं स्वतःशी, परस्परांशी आणि ईश्वराशी एक सुंदर नातं जुळेल.
कर्म प्रेमाने करायचं म्हणजे काय करायचं? स्वतःच्या हृदयातून तंतू काढून वस्त्र विणायचं, जणू तुमच्या प्रियतम व्यक्तीला अर्पण करण्यासाठी तुम्ही ते वस्त्र विणताय. घर बांधताना अशा प्रेमाने बांधावं की आपल्या प्रियतमाचं ते निधान व्हायचं आहे. बीज लावताना काळजीपूर्वक कोवळीकीने लावावीत आणि सुगीच्या दिवसात आनंदाने भरभरून पीक घ्यावं, जणू तुमच्या प्रियतमासाठी त्याचा नैवेद्य करायचा आहे. खरं कर्म म्हणजे सर्व गोष्टी करताना त्यात तुमचा प्राण फुंकणं. तुमच्या साऱ्या दिवंगत प्रिय व्यक्ती तुमच्या जवळ उभ्या राहून तुमचं काम निरखीत आहेत याची जाणीव ठेवणं. जणू झोपेत बोलता आहात अशा रीतीने मी तुम्हाला बोलताना ऐकलंय की जो संगमरवराचं शिल्प घडवतो, त्यात स्वतःच्या आत्म्याला आकार देतो, तो शेतात काम करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि जो कापडावर इंद्रधनुषी रंगाची किमया करतो तो चप्पल तयार करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. पण मी भर दुपारच्या जागेपणी तुम्हाला सांगतो आहे की लहान लहान तृणपात्यांमध्ये सळसळताना वारा जे गाणं गातो ते भव्य ओक वृक्षांच्या पानांच्या सळसळी इतकंच सुंदर असतं. जो आपल्या प्रेमाच्या बळाने वाऱ्याच्या सुरांचं गाणं करतो तोच खरा श्रेष्ठ. कर्म हा प्रेमाचाच प्रगट आविष्कार आहे. जर तुम्हाला प्रेमपूर्वक काम करता येत नसेल, कामाबद्दल घृणा असेल, तर खुशाल हातातलं काम सोडून द्या आणि देवळाच्या दारात हात पसरून भिक्षा मागा. जे आनंदाने काम करून कमावतात त्यांच्याकडून भिक्षा घ्या. तुम्ही अन्न शिजवताना प्रेमाने शिजवलं नाही तर त्यांनी जेवणाऱ्याची तृप्ती होणार नाही. तुम्ही यंत्रचक्रावर द्राक्ष गाळत असलात तेव्हा तुमच्या कामातल्या नाराजीमुळे त्या मदिरेत विष कालवलं जाईल. तुम्ही अगदी गंधर्वासारखं गात असाल पण त्या गाण्यात प्रेम नसेल तर तेच ते दिवस रात्रीचं शुष्क संगीत ऐकवून तुम्ही ऐकणाऱ्यांचे कान किटवून टाकाल. मग एक स्त्री म्हणाली, प्रेषिता, आम्हाला आनंद आणि दुःख ह्याविषयी सांग. तो म्हणाला, तुमचं अनावृत्त दुःख म्हणजे तुमचा आनंद. त्याच जलाशयातून तुमचं हसू उसळून येतं आणि त्यातून तुमचे डोळे पुष्कळदा भरून येतात. याहून वेगळं ते असेलच कसं? दुःख तुमच्या हृदयात जेवढं खोल कोरत जातं तेवढी आनंद साठवायला जागा मिळते. ज्यातून तुम्ही द्राक्ष मदिरा घेता तो चषक कुंभाराच्या भट्टीत भाजलेला नसतो का? ज्या पाव्याचे सूर तुमच्या आत्म्याला सुखावून जातात त्याचा आतला गाभा सुरीनी कोरून मोकळा केला जात नाही का?
ज्यावेळी तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा स्वतःच्या अंतर्यामी जरा खोल डोकावून बघा. ज्या गोष्टीने तुम्हाला दुःख दिलं तीच तुम्हाला आनंद देते आहे असं तुमच्या ध्यानी येईल. ज्यावेळी तुम्ही खूप व्यथित असाल त्यावेळीही आत डोकावून पहा. ज्यासाठी तुम्ही व्यथित आहात तोच तुमचा एकदा आनंद विषय होता. तुमच्यापैकी काही जण म्हणतात की सुख हे दुःखापेक्षा श्रेष्ठ आहे. आणखी काही जण म्हणतात की नाही, दुःखच श्रेष्ठ आहे. पण मी तुम्हाला म्हणतो की ते परस्परांपासून मुळी वेगळे करण्याजोगे नाहीतच. ते हातात हात घालूनच येतात. ज्यावेळी एक तुमच्या संगती बसलेलं असेल तेव्हा दुसरं तुमच्या बिछाण्यावर निद्रिस्त असेल. तुमचं सुख आणि तुमचं दुःख यांच्या ताजव्यांमध्ये तुम्ही सदैव टांगलेले असता. जेव्हा तुम्ही अगदी रिक्त होता तेव्हाच तो तराजू स्थिर होतो, समतोल होतो. जगातल्या संपत्तीचा स्वामी जेव्हा त्याला सोन्या चांदीचं वजन करायचं असतं त्यावेळी तुम्हाला उचलतो. मग तुमचं सुख किंवा दुःख यांचा चढउतारही अपरिहार्य असतो.